तर आता अबू आझमींविरोधात वारकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळतंय. तोंड सांभाळून बोला नाहीतर चपलेनं फोडू, वारीच्या परंपरेचा अपमान खपवून घेणार नाही असा इशारा वारकऱ्यांकडून अबू आझमींना देण्यात आलाय. वारीबाबत अपशब्द टाळण्याचा सल्लाही या वारकऱ्यांनी दिलेला आहे. वारीबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींविरोधात संतप्त संतप्त प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. संतांच्या परंपरेचा अपमान खपवून घेणार नाही असा स्पष्ट इशाराच वारकऱ्यांनी दिला आहे.
एवढे मोठे लाखो वारकरी या ठिकाणी पालखीमध्ये जात असताना कुठेही कोणाला अडचण होत नाही आणि त्यांना जर ही अडचण होत असेल तर भविष्यामध्ये लोक त्यांना हाणल्याशिवाय राहणार नाहीत. आणि खरं तर त्यांनी हे वक्तव्य आहे ते खरं तर बंद करावं, थांबवावं, कुठंतरी हे वक्तव्य थांबवावं, नाहीतर लोक रस्त्यावरती उतरून त्यांना मारल्याशिवाय हाणल्याशिवाय सोडणार नाहीत.
Abu Azmi जे वक्तव्य केले ते अतिशय निषेधार्थ आहे. ते त्यांच्यासुद्धा लोकांना, इथल्या लोकांना पटलेलं नाही, त्या समाजाला पटलेलं नाही. मी तर असं म्हणतो, असं वक्तव्य करणाऱ्या लोकांना जर त्याचा जर कोणी जर त्या तोंडाला काळं फासलं तर समस्त आमच्या नायगाव ग- ग- ग्रामस्थांना वारकरीतर्फे त्याचा सन्मान आम्ही नायगावमध्ये करू.
आणि आबा आझमींनी जे वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यासाठी आम्ही वेळ पडली तर मुंबईमध्ये जाऊ आणि त्यांच्या तोंडाला काळं फासू, त्यांच्या काळं फासून त्यांच्या तोंडात चपलाचा हार त्यांना घालू आम्ही, त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
Zee चोवीस तास.